हे आहे आमचं गावाकडचं घर. हे आहे आंब्याचं झाड. बघा, आता ह्याला मस्तपैकी आंबा असा फुटलेला आहे. हे बघा, किती छान प्रकारे फुटलेला आहे आंबा. आणखीन इकडं आहेत फुलांची झाडं. हे आहे झेंडूचे फुलं. बघा कसे झेंडूचे फुलं मस्त प्रकारे लागलीत, किती छान लागलीत झेंडूची फुलं. मस्त छान असे झेंडूचे फुलं लागलेले आहेत. हे जास्वंदाचं झाड, ह्याला पण फुलं लागलेत. आणि ही आहे हळद, ही हळद. हे आहे लिंबूचं झाड. हे आहे कढीपत्ता. हे पण आंब्याचं झाड आहे, असं खूप मोठं झालेलं आहे. आणि हे लिंबाचं झाड आहे. हे लिंबूचं झाड आहे, पण ह्याला एकच लिंबू लागलेला आहे. आणि हे आहे आंब्याचं झाड. बघा किती छान प्रकारे तोर फुटलेला आहे आंब्याला, छान मस्तपैकी. इकडं पण आहे आंब्याचं झाड, त्याला पण आता तोर फुटत आहे. हा आहे बघा, आत्ता आत्ता तोर फुटत आहे याला. ही तुळस आहे बघा, किती छान आलेली आहे, मस्त अशी डेरेदार, मोठ्यापैकी मोठी अशी तुळस. आणि हे आहे आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाला आमच्या इथं काही कमी नाही. 1, 2, 3, 4, 5 आणि पाठीमागं घराच्या बॅक साईडला 6, असे 6 एकंदरीत आमच्या घराच्या आजूबाजूला सहित 6 झाडं आहेत असे आंब्याचे. ही बघा तुळस किती छान आलेली आहे. हे आहे वांग्याचं झाड, पण सगळं कोंबडीनं असं कुरतडून खाऊन टाकलेलं आहे. आणि हे छोटंसं मिरचीचं रोपटं आहे, ह्याला पण मिरची लागलेली आहे. बघा कशी आली आहे मिरची, छान अशी. बघा हे असं निसर्गरम्य वातावरण छान प्रकारे. ही पण तुळसच आहे, हा पण आंबा आहे. आणि हे फ्लॉवरचं झाड आहे, कोणतं फ्लॉवर आहे की हे. आणि हे कढीपत्ता आहे, तुळस आहे. हे पण मस्त आलंय आंब्याचं झाड छानपैकी.